शनिवारवाड्यात सामूहिक नमाज पठण केल्याप्रकरणी भाजप खासदार मेधा कुलकर्णी यांनी आक्रमक भूमिका घेतल्यानंतर आता सत्ताधारी राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्या रुपाली ठोंबरे यांनी त्यांच्यावर धार्मिक तेढ निर्माण करण्याचा गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे. शनिवारवाड्यात काही मुस्लिम महिलांनी नमाज पठण केल्याचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झालाय. त्यानंतर खासदार कुलकर्णी आणि काही हिंदुत्ववादी संघटनांनी रविवारी या विरोधात तीव्र आंदोलन केलं. शनिवारवाडा हा भारतीय पुरातत्व सर्वेक्षण विभागाची वास्तू आहे, त्यामुळे या विभागाची तक्रार प्राप्त झाल्यानंतर विश्रामबाग पोलीस ठाण्यात नमाज पठण करणाऱ्या अज्ञात महिलांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. महाराष्ट्र राज्याचे माजी अर्थ आणि पाटबंधारे मंत्री तथा चिमूर लोकसभा मतदारसंघाचे माजी खासदार, भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते महादेवराव शिवणकर यांचं आज आमगाव येथील निवासस्थानी वृद्धापकाळाने निधन झालंय. त्यांच्या मृतदेहावर उद्या सकाळी 10 वाजता आमगाव येथे अंत्यसंस्कार करण्यात येणार आहेत. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांना भारतरत्न देण्याची मागणी संसदेत पहिल्यांदा माजी खासदार शिवणकर यांनी केली होती. त्यांनी पाटबंधारे मंत्री असताना गोंदिया जिल्ह्यात सिंचनाच्या सुविधा उपलब्ध करून देण्यात मोलाचं योगदान दिलंय. भाजपच्या माजी नगरसेविका संगीता गायकवाड यांनी उद्धव ठाकरेंच्या उपस्थितीत शिवसेनेत प्रवेश केलाय. इतर काही नेतेही शिवसेनेत आले. त्यावेळी उद्धव ठाकरेंनी छोटेखानी भाषण केलं. नरकासूर कोण आणि त्याचा वध कसा करायचा हे तुम्हाला माहिती आहे, असं सूचक विधान ठाकरेंनी केलंय. तसेच नाशिकमध्ये मी पुन्हा येईन असंही उद्धव ठाकरे म्हणाले, ज्यानंतर उपस्थितांमध्ये एकच हशा पिकलाय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सोमवारी गोव्यात INS विक्रांतवरील नौसैनिकांसोबत दिवाळी साजरी केली आहे. पंतप्रधानांनी सैनिकांसोबत दिवाळी साजरी करण्याची ही 12वी वेळ आहे. यावेळी पंतप्रधान मोदी म्हणाले, मी कालपासून तुमच्यामध्ये आहे. तुमच्या प्रत्येकाकडून मी काहीतरी शिकलोय, मला काहीतरी कळलंय. खोल समुद्रातील रात्र आणि सूर्योदयाने माझी दिवाळी अनेक प्रकारे खास बनवली आहे. ते म्हणाले, जेव्हा मी दिल्ली सोडली तेव्हा मला वाटलं की मी हा क्षण जगला पाहिजे. तुमची तपस्या, तुमची भक्ती, तुमचं समर्पण इतकं उच्च आहे की मी ते जगू शकलो नाही, पण मला ते नक्कीच कळलंय. काँग्रेस खासदार राहुल गांधी यांनी आज दिवाळी एका अनोख्या पद्धतीने साजरी केली आहे. ते दिवाळीसाठी जुन्या दिल्लीला गेले होते. तिथे त्यांनी प्रसिद्ध आणि ऐतिहासिक घंटेवाला मिठाईच्या दुकानात बेसनाचे लाडू आणि इमरती बनवण्याचा प्रयत्न केला. यावेळी राहुल गांधी यांनी घंटेवाला दुकानात मिठाई बनवण्याची संपूर्ण प्रक्रिया पाहिली. त्यांनी इमरतीच्या उत्पत्तीबद्दल प्रश्न विचारले. त्यांनी एक व्हिडिओ देखील शेअर केला आणि लोकांना विचारलं की ते त्यांची दिवाळी कशी साजरी करतायत आणि ती कशी खास बनवत आहेत. बिहार विधानसभा निवडणुकीसाठी राजदने 143 उमेदवारांची यादी जाहीर केली आहे. राजदने 24 महिलांना तिकीटं दिली आहेत. महाआघाडीने 12 जागांवर एकमेकांविरुद्ध उमेदवार उभे केले आहेत. दरम्यान रविवारी रात्री उशिरा काँग्रेसनेही त्यांची चौथी यादी जाहीर केली आहे. काँग्रेसने आतापर्यंत 60 उमेदवारांची घोषणा केली आहे. येथे पहिल्या टप्प्यात 6 नोव्हेंबरला आणि दुसऱ्या टप्प्यातील मतदान 11 नोव्हेंबरला होणार असून 14 नोव्हेंबरला निकाल जाहीर होणार आहेत. बिहारमध्ये आता प्रचाराला चांगलाच वेग आलाय.
सोमवारचा दिवस इंटरनेट युजर्ससाठी गोंधळाचा ठरलाय. कॅनवा, AWS आणि स्नॅपचॅटसह अनेक मोठे ऑनलाईन प्लॅटफॉर्म एकाच वेळी कोलमडले. या तांत्रिक समस्येमुळे जगभरातील हजारो युजर्सना मनस्ताप सहन करावा लागला. या अचानक झालेल्या आउटेजमुळे संतप्त झालेल्या युजर्सनी एक्सवर आपला संताप व्यक्त केलाय. दिवाळीचा उत्साह आणि आंतरराष्ट्रीय बाजारातील सकारात्मक संकेतांमुळे सोमवारी भारतीय शेअर बाजारात जोरदार तेजी दिसून आली आहे. सलग तिसऱ्या सत्रात बाजारात मोठी वाढ नोंदवली गेली आणि गुंतवणूकदारांनी संवत 2081चा शेवट उत्साहाच्या वातावरणात केलाय. दिवस अखेरीस सेन्सेक्स 411 अंकांनी उसळी घेऊन बंद झालाय, तर निफ्टी 25,843च्या पातळीवर बंद झालाय. दिवाळी लक्ष्मीपूजन निमित्त 21 ऑक्टोबर रोजी शेअर बाजार बंद राहील, तर त्याच दिवशी दुपारी 1:45 ते 2:45 वाजेपर्यंत मुहूर्त ट्रेडिंग होईल. भारत आणि ऑस्ट्रेलिया या दोन्ही संघांमध्ये 3 वनडे सामन्यांची मालिका सुरू आहे. मालिकेतील पहिला सामना पर्थच्या ऑप्टस स्टेडियममध्ये पार पडला. या सामन्यात भारतीय फलंदाजांना हवी तशी कामगिरी करता आली नाही. भारतीय फलंदाजांच्या फ्लॉप शोमुळे आणि पावसामुळे सामन्याचा निकाल हा ऑस्ट्रेलियाच्या बाजूने लागलाय. दुसरा सामना गुरुवारी 23 ऑक्टोबरला खेळवला जाणार आहे. हा सामना अँडिलेडच्या अँडिलेड ओव्हलच्या मैदानावर होणार आहे. सामना भारतीय वेळेनुसार सकाळी 9 वाजता सुरू होणार आहे, तर नाणेफेक सकाळी 8:30 वाजता होईल. हा सामना स्टार स्पोर्ट्स नेटवर्कवर, तर या सामन्याचे लाईव्ह स्ट्रीमिंग जिओ हॉटस्टारवर पाहता येणार आहे. दिवाळीच्या खास प्रसंगी असंख्य बॉलिवूड सेलिब्रिटी सतत चाहत्यांना आणि प्रियजनांना शुभेच्छा देत आहेत. अमिताभ बच्चन आणि अक्षय कुमारपासून ते माधुरी दीक्षितपर्यंत सर्वांनी सोशल मीडियावर त्यांच्या चाहत्यांना दिवाळीच्या शुभेच्छा दिल्या आहेत. अमिताभ बच्चन यांनी त्यांच्या अधिकृत एक्स अकाउंटवर चाहत्यांसोबतचा एक फोटो शेअर केला आणि लिहिलंय की दिवाळीच्या अनेक शुभेच्छा. अक्षय कुमारनेही त्याच्या चाहत्यांना दिवाळीच्या शुभेच्छा देणारा एक फोटो पोस्ट केलाय. त्याने लिहिलं, प्रत्येक हास्य हा सणाला उजळून टाको. ही दिवाळी तुमच्यासाठी प्रेम, प्रकाश आणि हास्य घेऊन येवो. दिवाळीच्या शुभेच्छा.